राम राम शेतकरी मित्रांनो, आपण 2 दिवसापूर्वी म्हणजे गारपीट होण्या अगोदरच व्हिडिओ बनवलेला होता इथे. त्याच्यानंतर गारपीट झाली. गारपीट झाल्यानंतर आज 3 दिवसानंतर बघू शकतायत तुम्ही, नैसर्गिक निविष्ठा आणि आपले SR culture, S culture आणि पांढऱ्या मुळ्यांसाठी जे कल्चर तयार केलेलं आहे आपण नवीन प्रयोग म्हणून, त्याचे परिणाम बघू शकतायत तुम्ही. आता हे बाजूचं इथं सोडलं गेलं, म्हणजे इथलं सुटलं जात आहे. आता सुद्धा जोमात सोडतायत, कारण खर्चही ऑलरेडी कमी केलेला आहे. आणि हे बाजूच्या शेतामध्ये मोठा भाग आहे अजून विशेष म्हणजे, पण याच्यामध्ये असं पाहिजे तसं नवीन निघालेलं नाही आहे. कारण जमिनीमध्ये या रासायनिकमध्ये जे आहे ते पिकांनी खाऊन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर याच्यात काही पडलेलं नसतं. त्याच्यामुळे पाणी पडले म्हणजे हे वातावरण झाल्यानंतर तिथं खाद्य नाही आहे, आहे पण ते पिकांना उपलब्ध होत नाही आहे. आणि जे आपण जीवाणू कल्चर सोडतो तिथे खाद्य ऑलरेडी पडलेलं असतं आणि ते जीवाणूंमार्फत पिकांना लागतं, त्याच्यामुळे याचे हे परिणाम आहेत. आणि विशेष म्हणजे खर्चही कमी केलेला आहे, त्याच्यामुळे लोकांना अजून शॉक बसलेला आहे. यांचं काम चालू करून ठेवलेलं आहे की जेणेकरून आपलं उत्पन्न वाढवायला पाहिजे, त्याच्यामुळे नियोजन पूर्ण करून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये 200 लिटरमध्ये 2 किलो ह्युमिक ॲसिड टाकून ठेवलेलं आहे ऑलरेडी. या अशा गड्डरीमध्ये हे आपलं मुळ्यांचं बेसल, याचेही चांगले परिणाम भेटते आहेत. आणि SR culture 500 litre, याच्यामध्ये आता ताज्या अंडे टाकलेले आहेत, कारण पोगे अटकट होते. तो पण एक व्हिडिओ बनवायचा होता, पण हे वातावरण असं झाल्यामुळे गारपीट झाल्यामुळे तो राहून गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अंड्याचं टाकल्यामुळे एकदा सोडलं गेलेलं आहे, हे दुसऱ्यांदा बनवलेलं आहे, याचेही परिणाम जबरदस्त भेटले आहेत. भाऊ, हे लवकर सोडण्याचे काय कारण आहे बरं तुमचं?
त्याचे रिझल्ट दिसत आहे म्हणून सोडणं चालू आहे. पोगे बाहेर निघत आहे. एवढी वांदी गारपीट झाल्यावर बी तरी पण इथे फरक दिसतोय.
धन्यवाद.